आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
खंडोबा मंदिर यात्रा उत्सवात अश्व बाजार गजबजला, मात्र विक्रीत मंदी. Dhule जिल्ह्यातील शिरपूर शहरात तब्बल दोनशे चौऱ्याहत्तर वर्षांची परंपरा असलेल्या खंडोबा महाराजांचा यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात सुरू आहे. यात्रेनिमित्त राज्याच्या विविध भागातून तसेच परराज्यातून अश्व विक्रेते मोठ्या अपेक्षेनं इथं दाखल झालेत. सारंगखेडा, इंदापूर, अकलूज आदी प्रसिद्ध अश्व बाजारानंतर शिरपूरच्या बाजाराला विशेष महत्त्व मानलं जातं. मात्र यंदा चित्र काहीसं वेगळं दिसून येत आहे. बाजारात शंभरहून अधिक अश्व दाखल झाले असले तरी अपेक्षित प्रमाणात खरेदी होत नाहीये. आतापर्यंत अवघ्या सव्वीस अश्वांचीच विक्री झाल्याची माहिती व्यापाऱ्यांकडून मिळतेय. त्यामुळं मोठ्या आशेनं आलेल्या विक्रेत्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. पूर्वी यात्रेच्या सुरुवातीच्या दिवसातच लाखोंची उलाढाल होत असे. घोड्यांच्या पाहणीसाठी, खरेदीसाठी दूर दूरवरून शौकीन गर्दी करत असत. मात्र यंदा बाजारात तुलनेनं शुकशुकाट जाणवत असून खरेदीदारांचा प्रतिसाद कमी पडत आहे. वाढती खर्चिक वाहतूक, देखभाल खर्च आणि आर्थिक मंदीचा परिणाम व्यवहारांवर होत असल्याची भावना व्यापारी व्यक्त करतायत. अश्व बाजार ही शिरपूर यात्रेची ओळख मानली जाते. परंपरा कायम ठेवत व्यापारी उत्साहानं सहभागी झाले असले तरी अपेक्षित ग्राहक येण्याची प्रतीक्षा त्यांना आहे. पुढील काही दिवसात खरेदी वाढेल अशी आशा विक्रेत्यांकडून व्यक्त होतीये. यात्रेचा उत्साह कायम असला तरी अश्व बाजारातील मंदीची छाया स्पष्टपणे जाणवत आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
मी सोनू पाटील, महाराष्ट्र इथून अ, शिरपूर यात्रेत आलेलो आहे. शिरपूर यात्रेत अश्व विक्रीसाठी आलेलो आहे. शिरपूर यात्रा चांगल्या प्रमाणे भरलेली आहे. तसेच पंचवीस अश्व आणलेले होते, त्याच्यातून पाच अश्व विकले गेलेत, वीस अश्व बाकी आहेत. तसेच मी मा- महाराष्ट्रातील आपली स- सारंगखेडा यात्रा इथं सुद्धा चांगल्या प्रकारे अश्व विकले, तिथं बत्तीस मधून बावीस अश्व विकले. तसेच अ, अनेक यात्रांमध्ये मी तुम्हाला अ, दिसतो. तसेच विषय झालं तर या ठिकाणी शिरपूर यात्रेचं हे घेतलं तर अ, शिरपूर यात्रेत अजून दोन दिवसानंतर चांगल्या प्रकारे प्रोत्साहन मिळणार आहे आणि अजून अश्व विक्री होणार आहे.
शिरपुर में आए हुए हैं हम माल लेके पंजाब से। हर साल आते हैं, अकलूज भी आते हैं, सारंगखेड़ा भी आते हैं, मालेगांव भी आते हैं, अपना इंदापुर भी जाते हैं। यहाँ पे भी आए हुए हैं माल लेके पंजाब से। यहाँ बेचने के लिए लेके आए बारह तेरह घोड़े हैं हमारे पास। बाकी सुविधा भी सब सही है यहाँ पे, टिकट भी अच्छा है, खरीदी भी सही चल रही है। अभी हल्की चल रही है यहाँ, जैसे कस्टमर आएंगे अभी बाद में आएंगे कस्टमर।
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.